नमस्कार शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारचा मोठा निर्णय, पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता मिळवण्यासाठी किसान ओळखपत्र बंधनकारक. किसान ओळखपत्र म्हणजे काय? तर याला आपण शेतीचं आधार कार्ड असंही म्हणू शकतो. हे कार्ड असणारे शेतकऱ्यांना अनेक सरकारी योजनांचा आता लाभ मिळणार आहे. या कार्डचा वापर खालीलप्रमाणे करण्यात येईल. पीएम किसान हप्ता व केसीसी कर्ज मिळवण्यासाठी, महाडीबीटीवरील योजनांसाठी, डिजिटल पीक आणि हवामान माहिती मिळवण्यासाठी, माती आरोग्य आणि पिकांवरील रोगप्रसाराविषयी अचूक अपडेट्स. किसान ओळखपत्रसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, आधारशी लिंक असलेला मोबाईल नंबर आणि शेतीचा सर्वे नंबर. तर शेतकरी मित्रांनो, आजच तुमचे किसान ओळखपत्र बनवून घ्या, अन्यथा तुम्हाला पीएम किसान आणि इतर योजनांचा लाभ मिळणार नाही. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडल्यास आम्हाला नक्की फॉलो करा. जय जवान, जय किसान.